भारतातल्या भूमीवर उभ्या राहिलेल्या असंख्य साम्राज्यांच्या कथा आपण ऐकतो, पण एक असं शहर ज्याचं वैभव इतकं अद्वितीय होतं की त्याला सर्वात श्रीमंत शहर असं म्हटलं गेलं. एक असं शहर जे दगडातून बोलतं, भग्नावशेषातून इतिहास सांगते आणि आजही पर्यटकांना थक्क करून जाते. चौदाव्या शतकात संगम वंशातील दोन भावंड हरिहर आणि बुक्क यांनी या भूमीवर विजयनगर साम्राज्य स्थापन केलं. तेव्हा हम्पी या साम्राज्याची राजधानी बनली. इथल्या डोंगर रांगांवर, तुंगभद्रेने वेढलेल्या भूमीवर त्यांनी उभारलं होतं एक असं शहर जे वैभवात दिल्ली, आग्रा आणि जगातील कुठल्याही राजधानीला मागे टाकणारं होतं. आज आपण पाहतो ते भग्नावशेष आहेत, पण डोळे मिटले तर ते वैभव जिवंत होते. जणू रस्त्यांवर घोडदळ, दरबारात नृत्य गीत आणि मंदिरात घंटांचा नाद ऐकू येतो. हम्पी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते विरूपाक्ष मंदिर. हजारो वर्षांपासून अखंड पूजा सुरू असलेलं हे मंदिर अजूनही श्रद्धेचं केंद्र आहे. यानंतर विठ्ठल मंदिर. इथलं रथमंदिर हे हम्पीचं हृदय मानलं जातं. दगडात कोरलेला हा रथ युनेस्को विश्व वारसा ठिकाणाचं प्रतीक बनला आहे. आणि तेथील स्तंभ, जेव्हा त्यांना हलकं टोलावलं जातं तेव्हा संगीत निर्माण होते, म्हणूनच त्यांना संगीतमय स्तंभ असं म्हटलं जातं. राणींचं स्नानगृह, भव्य राजवाडे, हत्तीशाळा हे सारे अवशेष आजही इथली संपन्नता किती अफाट होती हे सांगतात. हम्पी ही फक्त राजधानी नव्हती, तर कला, संस्कृती आणि व्यापाराचं विश्व होतं. पण जिथे उंच भरारी असते तिथे अधपतनही येतच. पंधराशे पासष्टमध्ये ताळिकोटची लढाई झाली. दख्खन सुलतानांनी एकत्र येऊन विजयनगर साम्राज्यावर आक्रमण केलं. पराक्रमी राजा रामराय शौर्याने लढले, पण पराभूत झाले. आणि मग विजयी शत्रू हम्पीवर तुटून पडले. हे शहर लुटले, जाळले आणि उद्ध्वस्त केले. सोन्याची बाजारपेठे राख झाली, मंदिरे भग्नावशेष झाली आणि ज्या हम्पीला जग स्वर्गभूमी म्हणत होते ते एका रात्रीत नष्ट झालं. आज Hampi UNESCO World Heritage Site आहे. हजारो पर्यटक येथे येत असतात. कोणी इतिहासाचा अभ्यास करायला, कोणी निसर्ग अनुभवायला, तर कोणी आध्यात्मिक शांततेसाठी. तुंगभद्रेच्या काठावर उभं राहून जेव्हा आपण या भग्नावशेषांकडे पाहतो तेव्हा जाणवतं, साम्राज्य येतात जातात, पण संस्कृतीची छाप कायम राहते. हम्पी फक्त दगडांचा ढिगारा नाही, ते एक स्मरण आहे वैभवाचं, पराक्रमाचं आणि शेवटी काळाच्या क्रूरतेचं. हम्पी सांगते, सत्ता अस्थिर आहे, पण कला, संस्कृती आणि श्रद्धा ही अमर असते. म्हणूनच आजही जेव्हा सूर्यास्ताच्या वेळी हम्पीच्या भग्न मंदिरावर किरणं पडतात तेव्हा जाणवतं, हे शहर जरी राख झालं तरी त्याचं वैभव शाश्वत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.